अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही तिथी जी आहे ती श्री गणेशांना समर्पित असते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची पूजा केली जाते. तसेच जीवनातील सर्व संकटांवरती मात करण्यासाठी उपवास देखील केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला विशेष करून बाप्पांची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशांची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प देखील करावा. यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. यावर्षी 18 नोव्हेंबर 2024 वार सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थीला व्रत आणि पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि मनोकामना देखील पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या नावावरूनच कळू शकते की या चतुर्थीचे व्रत पाळल्याने माणसाचे सर्व संकट दुःख दूर होतात. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. असाच एक अतिशय प्रभावी उपाय उद्या सोमवारी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. या उपायांमध्ये आपल्याला श्री गणेशांना मसूर डाळ अर्पण करायची आहे. ही मसूर डाळ अर्पण करत असताना बघा, ही केल्यानंतर तुमचे कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तरी ती पूर्ण होईल. घरामध्ये पैसा यायला लागेल. तुमचे कितीही कर्ज झालेले असेल तर ते देखील फिटत जाईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे तुम्हाला कुठे करायचा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचा सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, प्रत्येक महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी ही विशेष महत्त्वाची मानली जाते आणि या तिथीला आपण भक्तिभावे उपवास आणि उपासना करत असतो. आपल्या बघा हाकेला धावून बाप्पा यावे आणि आपल्याला प्रापंचिक अडचणीमधून ते सोडवावेत असे बघा कोणत्याही भक्ताला वाटणे हे स्वाभाविकच आहे. त्यासाठी उपासनेचे बळ आपल्यासोबत असायलाच हवे. नुसती इच्छा असून भागत नाही, पदरात पुण्यसुद्धा असलं पाहिजे. आपण केलेले सत्कर्म, भक्तिभाव आणि उपासनेच्या त्रिवेणी संगमाने आपण आपला पुण्यसंचय वाढवत जाऊ शकतो आणि या आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करू शकतो. गणपती बाप्पा बघा हे जसे बुद्धीचे देवता आहेत तसे ते सिद्धिदाता देखील आहेत. आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी, नोकरीमधील, व्यवसायामधील प्रगतीसाठी आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. संसार म्हटलं की बघा अडचणी येतच असतात आणि त्या आर्थिक स्वरूपाच्या असतील तर काही अवघड होऊन बसतं सगळंच काही. कर्ज काढून आपण सगळं काही करू शकत नाही. पैशाचे सोंग देखील आपल्याला घेता येत नाही. पाठीशी पैसा नसेल तर कोणी आपल्याला किंमतसुद्धा देत नाही. अशा एखाद्या कैचीमध्ये आपण सापडू नये यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही मुहूर्तावरती आपल्याला करावेत. बघा, या दिवशी श्री गणेशांचे तत्व हे खूप जागृत असतं. कारण बघा, कृष्ण पक्ष चतुर्थीला गणेशांच्या गजानन रूपाची पूजा केली जाते. श्री गणेशांच्या या रूपाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे, दुःख दूर होऊन व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख शांती नांदते असा विश्वास आहे. तर 18 नोव्हेंबर 2024 रोजी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा संध्याकाळी 7:34 आहे. चंद्राचं दर्शन झाल्यानंतरच बघा तुम्हाला संकष्टी चतुर्थीचं व्रत किंवा उपाय जे आहे ते तुम्हाला सोडायचं आहे आणि त्याआधीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. असं नाही की बघा तुम्हाला संध्याकाळीच करायचं आहे किंवा सकाळीच करायचं आहे, तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. मग या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. त्यानंतर आंघोळ करायची आहे. बघा, सोमवारी संकष्टी चतुर्थी आहे, त्यामुळे आवर्जून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवपूजा करायची आहे. आपल्या देवघरातील श्री गणेशांच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने आणि पुन्हा परत पाण्याने असा गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्ही फक्त जलाभिषेक देखील करू शकता. हा जलाभिषेक करत असताना तुम्ही गणपतीचे गळतीचा वापर करून गणपती अथर्वशीर्षाचं पठण देखील करायचं आहे. आणि हे जलाभिषेकाचं पाणी जे आहे ते तुमच्या घरातील मुलांना तुम्ही प्यायला द्यायचं आहे तीर्थ म्हणून. त्यानंतर बघा तुम्हाला श्री गणेशांच्या मूर्तीची स्थापना चौरंगावरती लाल रंगाचं कापड पसरून त्यावरती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर बघा तुम्हाला गंध, अक्षता, लाल रंगाचं फूल, लाल रंगाचं जास्वंदीचं फूल, 21 दुर्वांची जुडी बाप्पांना अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून तुम्हाला बाप्पांना नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ, खोबऱ्यांचं, बाप्पांच्या आवडीचे मोदक, बुंदीच्या लाडवांचा नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. ही बघा इतकी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय जो आहे ना तर तो करायचा आहे. हा उपाय बघा तुम्ही तुमच्या घरातील देवघरासमोर बसून देखील करू शकता किंवा मग तुमच्या घराजवळ जर गणपतीचं मंदिर असेल तर मंदिरामध्ये देखील जाऊन तुम्ही करू शकता. नक्कीच बघा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गणपतीच्या मंदिरामध्ये जावं, कारण बघा आपल्या घरापेक्षा कितीतरी पटीने आहे ना पावित्र्य जे आहे तर ते मंदिरामध्ये असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मसूर डाळ लागणार आहे. एक वाटी भरून आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. अख्खं मसूर घ्यायचं नाही, या ठिकाणी डाळ असते तीच वापरायची आहे. बघा व्हिडिओमध्ये स्क्रीनमध्ये तुम्हाला ती दिसतच असेल. मोजून वगैरे घ्यायचे नाही, फक्त एक वाटी भरून आपल्याला ही डाळ लागणार आहे. तर त्यासोबतच आपल्याला एक केळीचं पान देखील लागणार आहे. केळीचं पान बघा तुम्ही आदल्या दिवशीच म्हणजेच आज आणून ठेवू शकता. केळीचं पान तुम्हाला नाहीच मिळालं तर मग तुम्ही जास्वंदाच्या झाडाचं एक मोठ्या आकाराचं पान देखील घेऊ शकता. खूप छोट्या आकाराचं पान असेल तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पण जर बघा तुम्हाला हा उपाय करण्याची इच्छा असेल तर तुमच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी केळीचं पान तुम्ही आणून ठेवू शकता किंवा मग तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी देखील केळीचं पान विकत देखील आणून हा उपाय करू शकता.
तुम्हाला चंद्रोदयाच्या अगोदर हा उपाय कधीही करता येणार आहे. दिवसभरामध्ये श्री गणेशतत्व हे जागृत असतं, त्यामुळे केलेल्या सेवेचा उपासनेचा तुम्हाला लाभ होणार आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू नका, कारण त्या वेळेमध्ये आपण कोणतीच सेवा करत नाही. केळीचं पान जर बघा तुम्हाला नाही मिळालं तर त्याऐवजी तुम्ही विड्याचं पान देखील वापरू शकता. 2 जोड विड्याची पानं तुम्हाला घ्यायची आहेत, थोडी मोठ्या आकाराची घ्यायची आहेत, कारण छोट्या आकाराच्या पानावरती हा उपाय तुम्ही करू शकणार नाही. थोडेसे मोठ्या आकाराचेच पान तुम्हाला या ठिकाणी घ्यायचे आहे, ज्याला आपण बघा नागवेलीची पानं असे म्हणतो, ती पानं तुम्हाला घ्यायची आहेत. तुम्ही देवघरासमोर बसून हा उपाय करणार असाल तर मग तिथे तुम्ही ही 2 विड्याची पानं किंवा केळीचे पान खाली ठेवायचं आहे, नंतर एका ताटावरती ठेवायचे आणि त्या बघा मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणार असाल तर मग एका पेपरवरती हे पान ठेवायचं आहे. आता बघा सगळ्यात अगोदर हे जे विड्याचं पान किंवा केळीचं पान तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती आपल्याला लाल रंगाच्या पेनाने त्रिकोण काढायचा आहे. लाल रंगाचा पेन तुमच्याकडे नसेल तर थोडंसं कुंकू तुम्हाला ओलं करून घ्यायचं आहे पाण्याने आणि बघा कुंकवाने तुम्हाला ह्या त्रिकोण काढायचा आहे. त्यानंतर ही वाटीमध्ये घेतलेली जी आपली मसूर डाळ आहे ती मसूर डाळ आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये जेवढी बसेल तेवढी पकडायची आहे. आता 3 बोटं कोणती तर बघा आपला अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि ज्याला आपण मध्यमा म्हणतो तो, आणि अनामिका म्हणजेच करंगळी शेजारील बोट, या तिन्ही बोटांनी आपल्याला ती मसूर डाळ जी आहे ती चिमटीमध्ये घ्यायची आहे आणि त्या त्रिकोणामध्ये आपल्याला टाकायची आहे. टाकत असताना ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता ही डाळ पूर्ण टाकायची का तर नाही, बघा जितकं त्रिकोणामध्ये ती डाळ बसेल ना तेवढीच डाळ आपल्याला हा मंत्र म्हणत टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला ऋणमुक्ती स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्री गणेशांचे ऋणमुक्ती स्तोत्र संकष्ट चतुर्थीच्या दिवशी पठण केल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात. बघा अनन्य भावे श्री गणेशांना आपल्याला शरण जायचं आहे, हे एक वेळा तुम्हाला स्तोत्र म्हणायचं आहे. आणि बघा तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझी कर्जमुक्ती होऊ दे अशी गणपती बाप्पांना विनंती करायची आहे. देवघरासमोर तुम्ही हा उपाय केलेला असेल तर ती अर्पण केलेली जी मसूर डाळ आहे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवू द्यायची आहे. आणि ही संकष्ट चतुर्थी सोमवारी आलेली आहे, त्यामुळे या उपायासोबतच तुम्हाला अजून एक उपाय देखील करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक कलश भरून जल घ्यायचं आहे आणि उरलेली जी मसूर डाळ आहे ती जी आपण या उपायासाठी वापरलेली होती ती मसूर डाळ घेऊन आपल्याला जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही, तर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन करावा लागणार आहे. तर शक्य झालं तर नक्कीच जाऊन तुम्ही मंदिरामध्ये हा उपाय करा. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला बघा महादेवांना कलशामध्ये नेलेलं जल अर्पण करायचं आहे आणि आपण जी मसूर डाळ सोबत नेली होती ती महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बघा महादेवांवरती ही डाळ अर्पण केल्याने महादेव देखील प्रसन्न होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता बघा देवघरासमोर अर्पण केलेल्या डाळीचं तुम्हाला काय करायचं आहे तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाली की मग आपल्याला ती डाळ तिथून उचलायची आहे आणि थोडीशी तुम्हाला ती पक्ष्यांना खायला घालायची आहे आणि उर्वरित जी मसूर डाळ आहे ती तुम्ही गाईला खाऊ घालू शकता.
असा हा एक उपाय तुम्हाला सोमवारी आलेल्या गणाधिप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही नक्की करून बघा. यामुळे बघा तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. तुमचं कितीही कर्ज झालेलं असेल तर ते कर्ज फेडण्यासाठी तुमच्यासाठी नवीन नवीन मार्ग खुले होतील. तर चला मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.